नमस्कार मुलांनो, इयत्ता चौथी, विषय आहे परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे दिवस आणि रात्र. या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आकडा अ आहे जरा डोके चालवा. यातील प्रश्न पहिला, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? उत्तर पहा, पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. चंद्रास सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो व तेथून परावर्तित होऊन चंद्रास मिळतो. पृथ्वीचा आस कललेला आहे, त्यामुळे दररोज चंद्रावर पडणारा सूर्याचा परावर्तित प्रकाश बदलतो. अमावस्येला चंद्रावर सूर्याचा परावर्तित प्रकाश पडत नाही, म्हणून अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. पुढील प्रश्न पहा, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्यात लवकर का परततात? उत्तर पहा, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळे उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात लवकर अंधार पडतो, म्हणून उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात पक्षी घरट्याकडे लवकर परततात. पुढील प्रश्न, थोडक्यात उत्तरे द्या. आकडा 1, पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? उत्तर आहे, पृथ्वीला प्रकाश सूर्यापासून मिळतो. आकडा 2 आहे, पृथ्वीचा आकार कसा आहे? उत्तर, पृथ्वीचा आकार चेंडूप्रमाणे गोल आहे. पुढील प्रश्न, आकडा 3, दिवस आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागात सूर्याचा प्रकाश पडतो तेव्हा त्या भागावर दिवस आहे असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, रात्र आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा ज्या भागात सूर्याचा प्रकाश पोहोचत नाही तेथे अंधार पडतो व तेव्हा त्या भागावर रात्र आहे असे म्हणतात. पुढील प्रश्न, वर्णन करा. आकडा 1 आहे पृथ्वीचे फिरणे. उत्तर पहा. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास परिवलन म्हणतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होतात. पुढील प्रश्न पहा. दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र. उत्तर पहा. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा काही भाग काही काळाने अंधारात जातो आणि अंधारात असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यामुळे जेथे दिवस आहे तेथे काही काळाने रात्र होते व जेथे रात्र आहे तेथे काही काळाने दिवस होतो. अशा प्रकारे दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे चक्र सतत चालू असते. पुढील प्रश्न पाहूया. रिकाम्या जागा भरा. आकडा 1 आहे दिवसाचे टिंबटिंब तास असतात. उत्तर आहे 24. आकडा 2 आहे सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे सूर्योदय. आकडा 3 आहे सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे सूर्यास्त. आकडा 4, 21 मार्चपासून टिंबटिंबपर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. उत्तर आहे 21 जून. पुढील प्रश्नाकडे जाऊया. चूक की बरोबर ते सांगा. आकडा 1 आहे 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास समसमान असतात. उत्तर आहे बरोबर. आकडा 2 आहे 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर आहे बरोबर. 22 सप्टेंबर रोजी दिवस आणि रात्रीचे तास असमान असतात. उत्तर आहे चूक. आणि 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. उत्तर आहे चूक. तर मुलांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला आवडला असेल. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, अभ्यास करा. धन्यवाद.